मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावर हाळाखेड गावाजवळ हॉटेल बाबारीजवळ तालुका पोलिसांनी आयशर व धडक कारवाई केली सोळा लाखाचा दारुसाठासह सा एकतीस लाख रुपयाचा मुद्देमाल जप्त करीत चालकास ताब्यात घेतल्याची कारवाई मंगळवारी सकाळी केली सदर कारवाई तालुका पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुरेश शिरसाट यांना मिळालेल्या गोपनीय माहितीवरून सापळा रचून एन एल झिरो सात ए पस्तीस झिरो तीन या क्रमांकाच्या आयशरवर हाळाखेड गावाजवळ हॉटेल बाबरी समोर पथकाने केली सदर ऐश्वर वाहनाची पथकाने तपासणी केली असता वाहनात पंजाब राज्य निर्मित विक्रीसाठी असलेल्या ऑल सीजन रॉयल चॅलेंज मॅकडॉल नंबर वन दारूचे बंपरचे एकशे वीस खोके आणि एकशे ऐंशी मिलीचे एकशे पन्नास खोके को व कोर्सबाग बेअरचे दहा खोके असे सोळा लाख तेहतीस हजार दोनशे रुपये किमतीचे दोनशे ऐंशी खोके आणि सदर दारूची वाहतूक अवैध होत असल्याचे आढळून आल्याने पथकाने चालक सुनील कुमार राजपाल जाट व अडुतीस राहणार धानी सरळ तालुका तोसाम जिल्हा भवानी हरियाणा यांच्यासह आयशर ताब्यात घेत एकतीस लाख प्रकरणी पोलीस कॉन्स्टेबल स्वप्नील बांगर यांनी शिरपूर तालुका पोलीस ठाण्यात फिर्याद दिल्याने आयशर चालक मालक दारूचा पुरवठा घेणाऱ्या विरुद्ध विविध कलमान्वय गुन्हा दाखल करण्याची कायदेशीर कारवाई सुरू आहे मान्य पोलीस अधीक्षकांत धुवरेसर यांनी धुळे जिल्ह्यामध्ये जी अवैध धंद्यांबाबत मोहीम राबवली आहे त्या अनुषंगाने आज रोजी आम्हाला एक गुप्त बातमी मिळाली की सेंदवाकडून एक आयशर प्रो तीस पंधरा मॉडेलची एक आयशर गाडी क्रमांक एन एल झिरो सेवन डबल ए पस्तीस झिरो तीन ही महाराष्ट्र राज्यामध्ये प्रतिबंधित असलेली पंजाब राज्याची अवैध दारू येत असून त्या अनुषंगाने आमचे पी एस आय सुनील वसावे व त्यांच्यावर स्टाफ यांना मी हाडाखेड येथील हॉटेल बाबारी इथे नाकाबंदी केली असता सदर वाहन पकडले सुरुवातीला वाहनाचा चालक सुनील कुमार जाट यास गाडीतला मालाबाबत विचारणा केला असता त्याने उडावडीचे उत्तर दिल्यानंतर सदरील वाहन पोलीस स्टेशनला आणून त्यात गाडी मालकाला संपर्क करून त्यांचे सील तोडाची परवानगी घेऊन दोन पंचांसमक्ष गाडी उघडली असता त्यामध्ये पंजाब राज्याची दारू मिळून आले असून यामध्ये ऑल सीझन कंपनीचे सातशे पन्नास एम एलचे एकूण खोके रॉयल चॅलेंज सातशे पन्नास एम एलचे साठ खोके मॅकडॉल्स नंबर वन सातशे पन्नास एम एलचे वीस खोके तसेच मॅकडॉल नंबर वन एकशे ऐंशी एम एलचे दीडशे खोके व कॅसबर कंपनीची बिअर फाईव्ह हंड्रेड एम एलचे दहा खोके असे आम्हाला एकूण सोळा लाख तेहतीस हजार दोनशे रुपयाचा मुद्देमाल मिळून मिळून आला असून सदरची दारू ही महाराष्ट्र राज्यात बंदीत असून ही कारवाई या कारवाईसाठी मान्य पोलीस अधीक्षक अधीक्षक श्री श्रीकांत दिवरे साहेब अप्पर पोलीस अधीक्षक श्री किशोर काळे साहेब मान्य उप पोलीस अधिकारी हिरे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली मी माझी टीम पी एस आय सुनील वसावे पोलीस हेड कॉन्स्टेबल संतोष पाटील संदीप ठाकरे पोलीस कॉन्स्टेबल योगेश पवार दिनकर पवार स्वप्नील बांगत आणि चालिक चालक कॉन्स्टेबल अल्ताफ मिर्झा यांनी केली असून सदरी चालक तसेच त्याच्यामधील मालक पुढे कोणाला पुरवठा होत होता या सर्वांवर गुन्हा दाखल करण्याची कारवाई करतो